भारतामध्ये कुणास ठाऊक अशी खूप काही जागा आहे जी रहस्याने भरलेली आहे मित्रांनो. या जागेंवरून आजपर्यंत कधी पडदा नाही उडलेला मित्रांनो. तर या मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही भारताच्या काही अद्भुत आणि आश्चर्यजनक जागेंविषयी सांगणार आहोत, ज्यांच्याविषयी शक्यतो आपण ऐकलं असेल, परंतु त्यांच्या रहस्यांपासून शक्यतो आपण परिचित असेल मित्रांनो. शेवटचा रहस्य ऐकून तर मित्रांनो आपली झोपच उडून जाईल अशी. तर मग या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. सिंधू घाटी सभ्यताला घेऊन खूप सारे रहस्य आज पण बनलेले आहे मित्रांनो. सिंधू घाटी सभ्यताचा एक असाच विलुप्त शहर भारताच्या राज्य गुजरातमध्ये पुनर्संचयित क्षेत्रामध्ये भेटलं होतं, जेथे खोदल्यानंतर खूप सारे रहस्य जगासमोर आले मित्रांनो. या शहराला नाव दिलं होतं लोथल. जवळजवळ 2400 ईसापूर्व या शहराचा शोध सन 1954 मध्ये झाली होती. याला खोदणं उत्खननची सुरुवात 13 फेब्रुवारी 1955 मध्ये झाली होती. उत्खनन केल्यानंतर येथे खूप चांगल्या प्रकारे बसवलेलं शहर भेटलं आहे मित्रांनो. उन्हात विटांनी भाजलेले असे खूप काही घर भेटले आहे. येथे उत्खनन स्थळ जवळच एक पुरातत्व संग्रहालय स्थित आहे मित्रांनो, जेथे उत्खननमध्ये सापडलेल्या वस्तू येथे ठेवल्या आहे. येथे खोदताना एक बंधारा पण भेटला होता. या बंदरमध्ये मिस्र तथा मेसोपोटेमियाकडून खूप मोठे जहाज येत होते. येथून मोती आणि किमती दागिने मिस्र, आशिया आणि आफ्रिका आदी देशांमध्ये पाठवले जात होते. या पूर्ण जागेला पाहिल्यानंतर आपण हा अनुमान लावू शकतो, प्राचीन काळात लोथलमध्ये राहणारे लोक टाउन प्लॅनिंग आणि स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगमध्ये हुशार होते. केरळ राज्य आपल्या खूप वैशिष्ट्यांसाठी प्रसिद्ध आहे. जसं येथील एक गाव ओथानिक्कड भारतात 100% साक्षरता हासिल करणारा पहिला गाव आहे. ठीक असंच येथील एक गाव मित्रांनो, त्याचं खरं नाव आहे कोडिनी, पण त्याला म्हणलं जातं ट्विन विलेज, कारण या गावामध्ये 600 पेक्षा जास्त ट्विन्स आहे, म्हणजे जुळे माणसं आहेत. पूर्ण दुनियाचं ट्विन्स ॲव्हरेज जर आपण बघितलं मित्रांनो, तर 1000 डिलिव्हरीमध्ये फक्त 6 बाळ जन्माला येऊ शकतात. पण या अद्भुत गावामध्ये दर 1000 डिलिव्हरीमध्ये 82 जुळे जन्माला येतात मित्रांनो. या मागचं काय कारण असू शकतं याचं रहस्य कोणालाही उलगडलं नाही मित्रांनो आजपर्यंत. खूप शास्त्रज्ञांनी प्रयत्न केला, परंतु या मागचं कारण कोणालाच समजलं नाही. बिहारची राजधानी पटनामध्ये एक अशी विहीर आहे मित्रांनो, ज्याचं पाणी कधीच नाही सुकत आटत. ही विहीर अगम विहिरीच्या नावाने ओळखली जाते आणि या विहिरीची निर्मिती केली होती सम्राट अशोकने. या विहिरीचं वैशिष्ट्य हे आहे मित्रांनो, जरी कितीही भयंकर दुष्काळ जरी पडला मित्रांनो, ही विहीर कधीच नाही सुकत आटत. आणि तेथेच दुसऱ्या बाजूला पाहिलं तर कितीही भयंकर महापूर पाऊस जरी आला तरी या पाण्याची पातळी कधीच बदलत नाही मित्रांनो, हाय तशीच राहते. येथील स्थानिक लोक कुष्ठरोग आणि चिकनपॉक्स सारख्या आजारांवर या विहिरीचं पाणी वापरतात. असं म्हणतात सम्राट अशोकने आपलं राजा बनण्याच्या अगोदर आपल्या 99 भावांना मारून या विहिरीत टाकलं होतं. या विहिरीची लांबी आणि खोली मोजण्याचे आजपर्यंत खूप प्रकार झाले, ज्याने पुरातत्व विभाग या निष्कर्षावर पोहोचला आहे. या विहिरीची खोली जवळजवळ 105 फूट आहे. मान्यता अशी आहे या विहिरीमध्ये एक तळघर आहे जेथे सम्राट अशोकने आपला खजाना लपवला होता. पण जेथे या विहिरीची खोली मोजण्याचा प्रयत्नच असफल राहिला तेथे हा किमती खजाना लपवलेला शोधण्याचा प्रश्नच उरत नाही मित्रांनो. येथे या विश्वविख्यात हिंदू तीर्थाची खास गोष्ट ही आहे, येथे बर्फाने प्राकृतिक शिवलिंगाची निर्मिती होते, जो लाखो करोडो हिंदू भाविकांच्या आस्थाचं केंद्र आहे. आश्चर्याची गोष्ट तर येथे ही आहे, शिवलिंगाची निर्मिती येथे कडक बर्फाने होते, परंतु या गुहेच्या चारी बाजूंना फक्त मऊच बर्फ पाहायला मिळेल मित्रांनो. विज्ञानाच्या अनुसार बर्फाला जमण्यासाठी 0 अंश सेल्सिअस तापमान गरजेचं आहे, परंतु अमरनाथ यात्रा दरवर्षी जून जुलै मध्ये चालू होत असते मित्रांनो, तेव्हा एवढं कमी तापमान शक्य नाही होत. याविषयी शोधकर्त्यांनी एक अंदाज काढला आहे मित्रांनो. अमरनाथ गुहेच्या जवळपास आणि या गुहेच्या भिंतीच्या भेगांमध्ये आणि लहान लहान छिद्रांमधून थंड हवेचे वारे वाहतात, त्यामुळे या गुहेमध्ये आणि तिच्या जवळपास बर्फ जमून लिंगाचा आकार येतो. परंतु या अंदाजाचा आजपर्यंत कोणीही पुरावा नाही देऊ शकलं मित्रांनो. परंतु असं आहे तर मग अशा प्रकारचे खूप शिवलिंग बनायला पाहिजे होते मित्रांनो. तर ही भारताची एक रहस्यमय जागा आहे जिथे अजून शोध केला पाहिजे मित्रांनो. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ पुढे बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.